परळी आणि आष्टी हे भाजपचे बालेकिल्ले आहेत. या दोन्ही मतदारसंघात पंकजा मुंडे यांना मताधिक्य मिळेल असं म्हटलं जात आहे. तरीही बीड आणि गेवराईवरून पंकजा मुंडे समर्थकांमध्ये भीती का आहे? दोन्हीही मतदारसंघात वंजारी समाजाची मतदारसंख्या कमी आहे, ही चिंतेची बाब आहे, पण ओबीसी बऱ्यापैकी आहे. आमदार लक्ष्मण पवार, माजी आमदार अमरसिंह पंडित हे दोन दिग्गज नेते असताना सुद्धा गेवराई काहीतरी वेगळं करण्याच्या मूडमध्ये आहे का, यावर आपण चर्चा करणार आहोत. बीडमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, शिंदे शिवसेनेचे तीनही जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर, मुस्लिम समाजाचे नेते फारुख पटेल, सलीम जहागीर, अमर नाईकवाडे असे दिग्गज नेते असताना सुद्धा बीडमधून bajrangsonwane यांना मताधिक्य मिळण्याचं कारण काय आहे? गेवराई आणि बीडमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त bajrangsonwane यांना किती मताधिक्य मिळू शकतं? बीड लोकसभेचा विश्लेषणात्मक अंदाज आतापर्यंत आपण कुठेही पाहिला नसेल, तो आपण या ठिकाणी पाहणार आहात. maratha आणि मुस्लिम समाजाची कमीत कमी मते पंकजा मुंडे यांना पडली तर काय होऊ शकतं हे पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटच्या टप्प्यामध्ये की गेवराई आणि बीडमध्ये किती मत मिळाल्यानंतर किंवा किती bajrangsonwanenना आघाडी मिळाल्यानंतर पंकजा मुंडे या डेंजर झोनमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहतात माणुसकी न्यूज चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. संपूर्ण राज्याचं लक्ष राहिलेल्या बीड या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 15,19,523 मतदान झालेलं आहे. गेवराईमध्ये 2,60,591, बीडमध्ये 2,41,077 मतदान झालेलं आहे. आता आपण पाहूया बीड मतदारसंघामध्ये नेमकं मतदान कोणाचं किती झालं असेल याचा अंदाज या ठिकाणी घेऊया. मुस्लिम आणि maratha समाजाचे 1,29,800, ओबीसी 66,477, मागासवर्गीय समाज 33,600, वंजारी समाजाची मतदारसंख्या कमी असल्याने मतदारसंघातून bajrangsonwane यांना मताधिक्य मिळेल असे म्हटले जात आहे. मुस्लिम आणि maratha समाजाचे पंकजा मुंडे यांना केवळ 3% आणि ओबीसी समाजाची सुद्धा bajrangsonwane यांना 3%च मते मिळाली तर नेमकं काय होऊ शकतं किंवा कसा अंदाज आहे हे आपण या ठिकाणी पाहूया.
मागासवर्गीय समाजाचं pankajamunde यांना 10% मतदान मिळेल असं गृहीत धरलं तर pankajamunde यांना बीडमधून 81,537 आणि bajrangsonwane यांना 1,26,310 मते मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे bajrangsonwane यांना बीड मतदारसंघातून 44,773 मतांची आघाडी मिळण्याचा अंदाज आहे. maratha आणि मुस्लिम समाजाची टक्केवारी जर pankajamunde यांना वाढली तर bajrangsonwane यांचं मताधिक्य कमी होऊ शकतं असाही एक अंदाज आहे. यानंतर ज्या मतदारसंघावर लक्ष आहे असं गेवराई मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करूया. एकंदरीत 2,60,591 मतदान झालेलं आहे. यामध्ये maratha आणि मुस्लिम समाजाचं 1,27,200, OBC 1,04,091, मागासवर्गीय 24,500, ब्राह्मण मारवाडी 4,800 असं मतदान झाल्याचा अंदाज आहे. यामध्ये maratha आणि मुस्लिम समाजाचे 5% मतदान हे pankajamunde यांना गृहीत धरले व OBC समाजाचे सुद्धा 5% मते हे bajrangsonwane यांना गृहीत धरले. त्यानंतर मागासवर्गीय समाजाची pankajamunde यांना 10% मते गृहीत धरले तर pankajamunde यांना एकूण 1,08,216 तर bajrangsonwane यांना 1,33,350 मते मिळण्याचा अंदाज आहे. यावेळी bajrangsonwane यांना 25,134 मताची आघाडी मिळण्याचा अंदाज आहे. गेवराई जर यापेक्षा जास्त आघाडी सोनवणे यांची वाढली तर pankajamunde danger झोनमध्ये जातात असंही म्हटलं जात आहे. तरीही माजी आमदार अमरसिंह पंडित, आमदार लक्ष्मण पवार यांचा maratha आणि मुस्लिम समाजावर प्रभाव पडला तर bajrangsonwane यांचं मताधिक्य कमी होऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. आता आष्टी बाबतीमध्ये जर चर्चा करायची म्हटलं तर आष्टी मतदारसंघ हा भाजपला मानणार आहे. त्यामुळे या ठिकाणी pankajamunde यांना 26,000ची आघाडी मिळेल असा अंदाज आहे. ही आघाडी जर कमी झाली तर pankajamunde यांची अडचण होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. त्या पाठोपाठ केजमध्ये मुंडे यांना 5,000ची लीड मिळणे अपेक्षित आहे तर bajrangsonwane यांना माजलगावमधून 5 ते 10 हजाराची आघाडी मिळेल असा अंदाज आहे. बीडमधून pankajamunde यांना कमीत कमी मतदान जरी झाले तरी bajrangsonwane यांना 44,773 पेक्षा जास्त आघाडी मिळणे अवघड दिसत आहे. मुंडे बहीण भावाचा बालेकिल्ला असलेला परळी विधानसभा मतदारसंघाचे लक्ष सर्वांचे या मतदारसंघाकडे लक्ष आहे. या मतदारसंघातून 80 ते 1 लाखापर्यंत pankajamunde यांना मताधिक्य मिळेल असं म्हटलं जात आहे. मात्र या मतदारसंघातही मुस्लिम आणि maratha समाजाच्या बाबतीमध्ये त्यांची नाराजी आहे असं गृहीत धरलं तर maratha आणि मुस्लिम समाजाची मते pankajamunde यांना केवळ 10% गृहीत धरली तर परळीमधून pankajamunde यांना 53,502 मतांची आघाडी मिळेल असा अंदाज आहे. एकंदरीत 6 मतदारसंघापैकी pankajamunde यांना परळी आणि आष्टी केज मतदारसंघातून 84,502 मतांची आघाडी मिळेल असा अंदाज आहे. तर बजरंग सोनवणे यांना माजलगाव, गेवराई आणि बीडमधून 74,024 मतांची आघाडी मिळेल असा अंदाज आहे. त्यामुळे जवळपास 10,478 मतांनी पंकजा मुंडे या विजयी होऊ शकतात असं एकंदरीत विश्लेषणात्मक अंदाज आहे. गेवराईमध्ये पंडित आणि पवारांचा प्रभाव जर चांगला राहिला आणि त्या ठिकाणी पंकजा मुंडे यांना maratha आणि मुस्लिम समाजाची मते जर वाढली तर त्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांची आघाडी कमी होईल. त्याबरोबरच आष्टीमध्ये sureshdhas यांचा करिश्मा कामी आला आणि परळी मतदारसंघात maratha आणि मुस्लिम समाजाचा टक्का वाढला तर पंकजा मुंडे या 80 ते 90 हजाराच्या आघाडीने विजय होऊ शकतात असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीत गेवराईमध्ये पंडित आणि पवार यांच्यावर सर्व अवलंबून आहे. त्याबरोबरच आष्टीमध्ये sureshdhas, Bhimrao Dhonde, आमदार बाळासाहेब आजबे यांच्यामुळे जर पंकजा मुंडे यांना चांगलं मतदान झालं तर 25-30 हजार किंवा 40 हजारापर्यंत लीड जाऊ शकते. पण जर पंकजा मुंडे यांना maratha आणि मुस्लिम समाजाची आष्टीमध्ये वोटिंग कमी झाली तर पंकजा मुंडे यांची 10 हजारापर्यंत सुद्धा लीड कमी येऊ शकते असंही म्हटलं जात आहे, असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे गेवराई हे जास्तीत जास्त मतदान जर बजरंग सोनवणे यांना झालं आणि त्या ठिकाणी मताधिक्य जर 30 हजाराच्या किंवा 25 हजाराच्या पुढे जर गेलं तर पंकजा मुंडे यांच्यासाठी धोक्याची पातळी आहे. गेवराईनंतर आष्टीमध्ये 10 हजारापर्यंत जर लीड आली पंकजा मुंडेंची तरीही पंकजा मुंडे डेंजर झोनमध्ये येतील. पण 30 हजाराच्या पुढं जर पंकजा मुंडेंच्या आष्टीमधून लीड गेली तर मित्रांनो बजरंग सोनवणे हे डेंजर झोनमध्ये हे जाऊ शकतात, हे तेवढं सत्य आहे. शेवटी त्यानंतर एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे केज. केज हे होमपीच आहे बजरंग सोनवणे यांचं, पण असं म्हटलं जातं की त्या ठिकाणी 5 किंवा 10 हजाराची लीड पंकजा मुंडे यांनाच मिळेल, पण स्थानिक उमेदवार आहे असं जर गृहीत धरलं आणि त्यानुसार लोकांनी मतदान जर केलं तर जर तिथं 5-10 हजाराची लीड बजरंग सोनवणे यांना मिळाली तरीसुद्धा पंकजा मुंडे यांच्यासाठी ते धोक्याचं ठरू शकतं असंही म्हटलं जात आहे. पण शेवटी सर्व काही येतं तर ते परळी मतदारसंघावर, जे आता मी सांगितलं त्याप्रमाणे परळी मतदारसंघ हे दोन्ही मुंडे भाऊ बहीण भावांचा बालेकिल्ला आहे, दोघांचाच या ठिकाणी प्रभाव आहे. अजून तिसरा नेता या ठिकाणी उदयास आलेला नाही. त्यामुळं परळीमध्ये जर पंकजा मुंडे यांना 70-80 हजाराच्या पुढे मताधिक्य मिळाले तर बजरंग सोनवणे यांना ते जड जाणार आहे. पंकजा मुंडे यांचा विजयाचा मार्ग सुकर होऊ शकतो असंही म्हटलं जात आहे. पण खास महत्त्वाचा लक्षात मुद्दा घेतला पाहिजे की आष्टी आणि परळी हे पंकजा मुंडेसाठी महत्त्वाचं आहे आणि दुसरीकडं गेवराई आणि बीड हे दोन मतदारसंघ बजरंग सोनवणे यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत. पण बीडमध्ये 40 ते 45 हजाराच्या पुढं लीड जाईल असं वाटत नाही आणि गेवराईमध्ये सुद्धा 25 हजाराच्या पुढं लीड जाऊ शकत नाही असं एकंदरीत अंदाज आहे. कमी होऊ शकतं बजरंग सोनवणेची लीड, पण ती वाढू शकत नाही असं एकंदरीत त्या मतदारसंघाचं चित्र आहे. आणि माजलगावमध्ये 5-10 हजाराची लीड मिळेल असं एक चित्र आहे, पण ती जर 20 हजारापर्यंत लीड गेली माजलगावची सोनवणेंची तर त्या ठिकाणी सुद्धा पंकजा मुंडे यांना धोका होऊ शकतो असं एकंदरीत चित्र आहे. त्यामुळे मित्रांनो, अजून काही वेगळं चित्र असेल किंवा वेगळं गणित असेल राजकीय निवडणुकीचं तर आपण निश्चितच त्यावेळेस सुद्धा व्हिडिओ बनवूया. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.